डब्यासाठी आपल्याला तीच भाजी तीच चव नको असते, रोज काहीतरी वेगळी चव पाहिजे भाजीला असं वाटतं. तर चला तर मग आज आपण शिमला मिरची बटाटा घालून वेगळ्या चवीची भाजी बनवूया. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative lifestyle तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन या recipe ला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर मी इथे सहा ते सात शिमला मिरची घेतली आहे मध्यम आकाराच्या आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे. तर हे व्यवस्थित धुवून घेतला आहे आणि बटाटा हा सोलून घेतला आहे. तर आता आपण काय करूया, शिमला मिरचीचा देठाकडचा भाग थोडासा कट करून घेऊया आणि आतील बिया काढून घेऊया. त्यानंतर शिमला मिरची आपण कट करून घेऊया. अगदीच आपल्याला बारीक कट करायची नाही, थोडीशी मध्यम ठेवली तरीही चालेल. तर मी आता सगळी शिमला मिरची बारीक कट करून घेते. त्यानंतर बटाटा हा आपल्याला एकदम पातळ असा काप करून घ्यायचा आहे आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. तर हे बघा, बटाटा आणि शिमला मिरची हे दोघंही कट करून झाले आहे. कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया आणि कढीपत्ता इथे मी धुवून ठेवला आहे. एक तीन ते चार लसूण पाकळ्या अशा आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. तर भाजीची सगळी तयारी झाली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी इथे दोन पळ्या तेल टाकून घेतलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा अर्धा चमचा आपल्याला मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि लसूण पाकळ्या टाकून घेऊया आणि लगेचच आपण आता बारीक चिरलेला बटाटा टाकून घेऊया, कढीपत्त्याचे पाने. तर हे सगळं आता आपण एकदा एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आपण सुके मसाले टाकून घेऊया. तर इथे माझ्याकडे मसाल्याच्या डब्यात अगदी छोटा चमचा आहे, तर एक छोटा चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेत आहे, एक छोटा चमचा धणा पावडर, त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे, पाव चमचा हिंग टाकून घेऊया, याने खूप छान चव येते, आणि पाव छोटा चमचा गरम मसाला टाकूया. तर हे सगळे मसाले आपण एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण आता शिमला मिरची टाकून घेऊया, मीठ घालूया चवीनुसार व आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे आणि झाकण ठेवून हे आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळानंतर मी पुन्हा हे झाकण काढून चेक करत आहे आणि हलवून घेत आहे. तर थोडीशी कसर राहिली आहे अजून बटाट्याची शिजायची, तर पुन्हा झाकण ठेवून आपण हे शिजून घेऊया. तर हे बघा, एक सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता शिमला मिरची आणि बटाटा हे दोघंही छान असे शिजले आहेत. तर आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि सर्वात शेवटी आपण दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया.
जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकला तरीही चालेल किंवा नाही सुद्धा. तर हे बघा, शेंगदाण्याच्या कुटाबरोबर एकदा एकजीव करून झाली आहे. तर तयार आहे आपली बटाटा घालून शिमला मिरचीची भाजी. तर मंडळी, तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की Subscribe करा, त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.